श्री वीरतपस्वी शाळेत हळदीकुंकू व तिळगुळ समारंभ थाटात संपन्न. श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळा MIDC येथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व तिळगुळ समारंभ माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांच्या शिस्तबद्ध मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात व थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सौ ताटी पामुल तसेच सदस्या सौ स्वामी, सौ कोप्पा व ज्येष्ठ शिक्षिका सौ बगले मॅडम यांनी प्रथम महास्वामीजी व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रास्ताविकात सौ संतोषी वाडकर यांनी कार्यक्रमाचा हेतू सांगितला. सर्व मान्यवरांच्या यथोचित स्वागतपर सत्कार करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने माता पालक उपस्थित होते. मुख्याध्यापक श्री बचाटे सर यांनी माता पालकांच्या प्रतिसाद पाहून समाधान व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास, आहार, विद्यार्थी सुरक्षितता, राष्ट्रीय बालिका दिनी विषयी माहिती तसेच स्नेहसंमेलन व आनंद मेळावा आणि रक्तदान शिबिराविषयी माहिती सांगून मार्गदर्शन केले. शालेय समितीतील डॉक्टर सौ बुबने यांनी माता व बालकांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. सर्व माता पालकांना हळदी कुंकू लावून तिळगुळ व स्टील प्लेट वाण म्हणून देण्यात आले. माता पालकांनी उखाणे घेऊन आकर्षक सेल्फी पॉईंटला सेल्फी काढून या उपक्रमाचा आनंद लुटला. चहापानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ वाडकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.